ताटले पालथी घातली असेल ती परत इकडे घेऊन ये, ते ताट इकडे घेऊन ये. तेवढं अरे बाबा काहीच नाही त्याच्यामध्ये, तू इकडे आण. त्यांना माहीत होतं, कारण ती एक लीळा आहे, लक्षात ठेवा तुम्ही, ही एक महत्वाची लीळा आहे. आणि मग त्या ठिकाणी त्याला एक भाजीचं पान चिटकलं होतं, ते जिभेवर ठेवलं आणि ढेकर दिला. इकडं सगळे साधू जेवढे होते, 10,000 साधू होते, ते सगळे देवळानं तृप्त झाले. कारण कशा पद्धतीनं, का त्या ठिकाणी ईश्वरी सत्ता होती, ईश्वरी अधिकार होता. आणि ही त्यांची जी परीक्षा होती त्या परीक्षेतून, त्या संकटातून ही त्या साह्य झालं. म्हणून ईश्वर साह्य करतात. अनेक उदाहरण आहे, अशा अनेक उदाहरण घेतलेले आहे. आणि त्या पद्धतीने नामस्मरणाचं महत्त्व काय आहे, नामस्मरण आता नाम लीळा मूर्तीचे असतात, त्याचं उदाहरण तुम्हाला सांग. नाम घ्यायचं, नाम लीळामध्ये ते स्पर्श केला एका ठिकाणी एका रूपाने, अशा पद्धतीने नाम मूर्ती पुढे पूर्ण मूर्ती आठवायची कशी, ज्ञान जर असेल तर मूर्तीचं आठवण येईल. आता तुम्ही ही जे उभी आपल्या दत्तात्रय प्रभूची मूर्ती आहे, ही मूर्ती उभी करून नाही चालणार तुम्हाला. खास दत्तात्रय प्रभूचं जे चरित्र आहे, दत्तात्रय प्रभूचं जे लीळा आहे, त्या समोर आणून जर ते स्मरण केलं तर ते स्मरण पावले जातं. नाही तर म्हण्या मागं म्हणे देव माझा धनी, काय काय मी आता लक्ष देतोय, इतकी जोरात स्मरण करतात. त्या स्मरणाला एक एक नाव घ्यायचं, ते पूर्ण त्या जसं आपण होतो द्वापारी श्रीकृष्ण चक्रवर्ती गोसाव्यांचे चरण. एका बाईला आम्ही नाम, आमचा एक असा मागच्या नावाला विधी ठेवला होता, नियमाने ठेवली होती, तर कोण कोण उपदेशी त्यांना बोलून घ्यायचं आणि त्यांच्याकडनं नाम म्हणून घ्यायचं. आता सगळे मंडळी काय काय आता लाजायचे किंवा काय काय घ्यायचे, काय काय शुद्ध बनायचे, अशा पद्धतीने बाईला बोलवलं. म्हणजे कोणा म्हणजे माझे खूप मोठे गुरु आहे आणि मग ना मग नामस्मरण म्हणून आम्हाला पुन्हा गुरुनं सांगायला नाही सांगितलं. अरे म्हणा पण मी बाबा आहे ना, मला सांग ना नामस्मरण ते सांग, काय हरकत नाही, मला सांग ना. इतरांना सांगायचं ना अन्य लोकांना, कारण आपला दोष लागतो. ईश्वराचं नामस्मरण ते अनुग्रह घेतल्याशिवाय त्या नामस्मरण घेतला तर आपल्याला दोष लागतो. तो दोष समजत नाही, तो शेवटी शेवटी त्याचं वेगळं रूप निर्माण होतं. आणि म्हणून तो विधी आणि मग ते प्रत्येकाचे नामस्मरण करत करत त्यांचे प्रत्येक नामं म्हणून घ्यायचे आणि अशुद्ध असेल तर शुद्ध करून घ्यायचे. आणि त्या पद्धतीने जे शिकलेले काय होते त्यांच्याकडून ते लिहून त्यांच्याकडून शुद्ध करून घ्यायचे. म्हणून नामस्मरण म्हणताना सुद्धा मग काय म्हणले, दुपारी श्रीकृष्ण चक्रवर्ती. सांगा आता हा नामस्मरणाचा दुपारी म्हणजे द्वापारी म्हणण्याऐवजी बाई आता घाबरली ती, दुपारी श्रीकृष्ण चक्रवर्ती चक्रवर्ती आणि काय काय म्हणजे बाबा गोसाई म्हणजे काय.